अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला दीपावलीच्या सणानिमित्त आपण जी लक्ष्मी आहे म्हणजे झाडू असेल, फळा असेल, तो कोणाकडून घ्यायला पाहिजे त्याच्याबद्दल आज पूर्ण माहिती सांगणार आहे. माझा जो अनुभव आहे तो पण आपल्याला मी सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण झाडू आणि फळा आहे तो आणत असतो. शनिवार आहे तर आज दीपावली, आता पुढच्या आठवड्यामध्ये दीपावली आलेली आहे. मग आपण झाडू असेल, फळा असेल, खूप जण मॉलमधून घेणार, मोठे मोठे मॉल असेल तिथून घेणार. पण माझं एक वैयक्तिक मत आहे, आपला हा हिंदूंचा सण आहे तर हिंदूंकडूनच आपण खरेदी करावी. आणि मार्केटमध्ये फिरत असताना मी एक बघितलं, आमच्या इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये टीव्ही सेंटर फिरताना बघितलं की आजीबाई होती, ती तिच्या हाताने फळा असेल, झाडू असेल ते तयार करत होती. तिच्या हाताला पूर्ण असे गट्टे पडले आणि एका साईडला उन्हामध्ये दिवसभर उन्हामध्ये बसून त्या फळा असेल, झाडू असेल ते विकत होत्या. मी त्यांना विचारलं की आजीबाई कसा त्याला फळा, ते म्हणे तुमच्या याने तुम्ही तुमचे पैसे द्या म्हणे होते. विचार करा. मी म्हटलं तसं नाही, तुमचं जर मोल असेल त्याप्रमाणे मोल द्या. नाही म्हणे, तुम्हाला जसं देता येईल त्याप्रमाणे मोल द्या. आणि दुसरीकडे बघितलं की ते परधर्मीय होते, आपल्या धर्मातले पण नव्हते, ते पण हे साहित्य आहे ते विकत होते, ते जास्त भावाने विकत होते. मग विचार केला, मी त्या आजीबाई जवळ बसलो, त्यांना विचारपूस केली, त्यांना बोललो. त्या म्हटल्या की हे जे फळा करायचं काम आहे किंवा झाडू करायचं काम आहे ते खूप दिवसापासून करताय. एक वेळा कधी त्यांना जेवण भेटतं, कधी जेवण नाही भेटत, उन्हामध्ये बसावं लागत असतं. आणि ते सगळं केल्यानंतर पण काय लोक जे आहे ते कमी याच्यात मागता बा, हे कमी द्या, ते कमी द्या, ते माझ्या समोरच खूप जण आहे कमी याच्यात पैसे मागायचे, तरी पण त्या आजीबाई एक शब्द बोलत नव्हत्या. मग मी त्यांना म्हटलं तुम्ही कमी याच्यात का बरं देताय? ते म्हणे की जाऊ द्या. त्यांचा असा विषय होता की जाऊ द्या. पण माझं असं मत आहे की आपण जेव्हा शॉपिंग मॉल मध्ये जातो, दुसऱ्या मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जातो, कुठे जातो, तर जीएसटी बिल, जीएसटी करून परत वरतून टीप देऊन आपण ते जेवण करत असतो, साहित्य खरेदी करत असतो, सगळ्या गोष्टी करत असतो. मग आपण जी दीपावली साजरी करणार आहोत, आपल्या दीपावलीच्या सणामध्ये खूप जणांना बोनस भेटले, खूप जणांना पैसा, सगळ्या गोष्टी भेटल्या, सगळ्यांचे कष्टाचे, मी असं म्हणत नाही सगळ्यांचे कष्टाचे, पण आपण ज्या व्यक्तीकडून, अशाच व्यक्तीकडून साहित्य खरेदी करा की त्या व्यक्तींच्या घरामध्ये दीपावली साजरी झाली पाहिजे. लक्षात घ्या मी काय म्हणतोय. तुम्ही कुठेही खरेदी करा, पण आपण जी खरेदी करतोय ना, ज्या व्यक्तींच्या कडून आपण खरेदी करतोय त्या व्यक्तींच्या घरी दीपावली साजरी झाली पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणून तर मी मनामध्ये निश्चय करून ठेवला की आपला हिंदूंचा सण आहे तर आपण खरेदी आहे त्यांच्याकडूनच खरेदी करायची, काही हो. कारण की आपण जो पैसा आहे ना तो त्यांच्या घरापर्यंत जाईल, ते त्यांना लक्ष्मी म्हणतील. तुम्ही म्हणणार आम्ही दुसरीकडून घेतो, कोणाकडून घेतो, पण आपण आपले जे सण आहे, आता दसरा असेल, दसऱ्याच्या वेळेस पण आम्ही झेंडूचे जे फुलं आहे ते आपल्या शेतकरी असेल त्यांच्याकडून गेला, त्यांना पण काही पैसे भेटले पाहिजे. ज्यांच्या घरी दसरा आहे ना त्यांच्याकडूनच सण खरेदी केला पाहिजे. तसंच ज्यांच्याकडून ज्यांची दीपावली सण आहे, टिळा आपण कसं टिळा लावतो, टिळा लावून माणूस बघितला पाहिजे आणि त्यांच्याकडून तुम्ही खरेदी केली पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही झाडू आणि फळा घेणार, जे गरीब असेल, जे हातावरचे असेल, गरीब असेल, उन्हाळ्यात बसले असेल, त्यांच्याकडून खरेदी करावा. आणि पैसे देताना पण त्यांनी जितके माहिती तितके पैसे द्यावे, ज्याप्रमाणे आपल्याला करता येईल त्याप्रमाणे करावं आणि तेवढे पैसे द्यावे. हे मला माझं प्रांजल मत आहे, माझं हे माझं वैयक्तिक मत आहे, हे वैयक्तिक मत आहे माझं. कारण की महाराजांनी पण हेच गोष्टी सांगितलेल्या आहे ना की आपले ह्या जे गरीब लोक असेल किंवा जे कष्ट करता, गरीब नाही म्हणताना पण कष्ट करता, मेहनतीचं करता, त्यांना त्यांचं मोल आहे ते द्यायला पाहिजे. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, कधीही लक्षात ठेवा, दीपावलीचा जो सण आहे, आपला जो सण आहे ना, त्यांच्या घरामध्ये सण साजरी झाला पाहिजे. तो पंत्या असेल, बोळके असेल, प्रसाद असेल, खायचे काही वस्तू असेल, फटाके असेल, काही गोष्टी असेल, खूप आहे. असं नाही दीपावलीच्या सणामध्ये खूप वस्तू आहे, अशा काही नाही. मी एक विचार केला, आपण जर पैसे बाहेर करायला गेलो, फटाके असेल, खायचे पदार्थ असेल, बोळके असेल, पंत्या असेल, देवीचा फोटो असेल, झाडू असेल, फळा असेल, परत आकाशकंदील असेल, लाइटिंग असेल, हे सगळ्या वस्तू तुम्ही घेणार. आपण कशासाठी घेतो त्या वस्तू, कोणत्या सणासाठी घेतो आपण? दीपावलीच्या सणासाठी. दीपावली म्हणजे काय? लक्ष्मीपूजन. लक्ष्मी म्हणजे काय? लक्ष्मी म्हणजे आपलं सर्वस्व आहे. आणि हे सगळं कशासाठी करतो आपण? दीपावलीचं लक्ष्मीपूजन असेल, धनत्रयोदशी असेल, भाऊबीज असेल. भाऊबीजीचं पण, भाऊबीजीला खूप जण आपण जे धागा घालतो भाऊबीजीला खूप जण ओवाळता, करदोरा असतो, करदोरा. मला अक्षरशः राग येतो, सण आपले असता आणि विकणारे परधर्मी असता. लक्षात ठेवा, जेवढी जनजागृती मला करता येईल त्याप्रमाणे मी करायला तयार आहे, तुम्ही पण करावी अशी माझी इच्छा आहे. आपण जे सणवार आपण करतो, खूप जण बघता बघा, आता भाऊबीजच्या वेळेस, भाऊबीजी असेल, आपण भाऊबीजीच्या वेळेस बघतो तेव्हा कसं असतं, भाऊबीजीला खूप जण काय करतात, केळं असेल, परत करदुडा असेल, लाल करदुडा, काळा करदुडा, हे सगळे आपले जे ज्यांच्या घरी भाऊबीज होत असेल त्यांच्याकडून खरेदी करायला पाहिजे. हे माझं वैयक्तिक मत आहे. खरं खरेदी करायला पाहिजे. एवढं कष्ट करतात आणि तुम्ही काय करता, दुसऱ्याकडून खरेदी करता. त्यांच्याकडे दिवाळी पण नसती, दीपावली पण नसती, भाऊबीज पण नसतं, काहीच नसतं त्यांच्याकडे, आणि तरी पण आपण त्यांच्याकडून खरेदी करतो. का बरं? का बरं? प्रत्येक जण आपापला धर्म आपापला, आपण हिंदू आहोत तर आपण हिंदूकडूनच खरेदी करायला पाहिजे. तुम्ही म्हणणार दादा कशाला काय गरज आहे, पण तुम्ही करा. ज्याच्या कपाळी नाही टिळा त्याच्याकडून घेणं टाळा. मी तर ठरवलेलं आहे तसं. आपण पण धर्मांध व्हायला पाहिजे. आपण पण ज्या सगळ्या गोष्टी ना, आपण इथे जो हल्ला झाला तो आठवायला पाहिजे. तुम्ही हिंदू आहेत म्हणून तुम्हाला मारलं, विचार करा, ह्या गोष्टीवर विचार करा कधी. हिंदू आहे म्हणून मारलं, म्हणून आपण हिंदू आहात म्हणून हिंदूकडूनच खरेदी करावं. जे गरीब असेल काय असेल त्यांच्याकडून खरेदी करा. झाडू लक्ष्मी घेताना, झाडू घेताना कधीही भाव करू नका. समोरच्यानी 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 100 रुपये किती सांगितले असेल, आपल्या परिस्थितीनुसार घ्यायचं आणि द्यायचं. त्या आजीबाईचं ते एक सांगतो, त्याच्याकडे मी इतक्या वेळ बसलो, ऐकलं सगळ्या गोष्टी. कस्टमर म्हणजे लोक येत होते, घेत होते, जात होते. त्या आजीबाईचे छोटा झाडू आहे ना, छोटा झाडू पण फ्रीमध्ये देत होता. विचार करा, ही शेतकऱ्याची दानत आहे, शेतकरी द्यायला तयार आहे. मी त्यांना म्हणलं तुम्ही कशाला त्याचे पण 10-5 रुपये 20 रुपये घ्या, नाही म्हणे, मोठ्या झाडू सोबत छोटा झाडू फ्री. पा, ही दानत पाहिजे, दानत, नुसतं नाही नुसतं येऊ द्या. म्हणून दीपावलीच्या सणाला सगळ्यांना कळकळून हात जोडून विनंती आहे, आपले पंत्या असेल, बोळके असेल, प्रसाद असेल, फटाके असेल, गोड असेल, धोड असेल, दीपावलीचा फराळ असेल, झाडू असेल, फळा असेल, हे सगळं भाऊबीजला पण करदोडा असेल, लाल असेल, काळा असेल, हे सगळं आपल्या ज्यांच्या घरामध्ये सण साजरी होतो त्यांच्याकडूनच आपण खरेदी करावं. तुम्ही म्हणणार दादा काय फरक पडतो, आम्ही कोणाकडून घेतो, तुम्ही कोणाकडून घ्या, पण कधीही लक्षात ठेवा, मारणारे जे आहे ते तुमचा धर्म विचारून तुम्हाला मारतील, हे लक्षात ठेवा. कसं झालं तिथं धर्म विचारला ना, पुण्यातले पण खूप जण वारले, आमच्या इकडच्या रिलेटिव्ह मध्ये पण खूप जण वारले. त्यांच्याकडे गेलो, त्यांनी सांगितलं की दादा धर्म विचारून आला, तुम्ही हिंदू आहे का, मारून टाका.
ही अशी परिस्थिती आहे. असं केल्याने काय होईल? खूप जणांचे प्रश्न येतील, असं केल्याने काय होईल? असं केल्याने काय होईल? जे हिंदू असेल त्यांच्या घरी दीपावली चांगली साजरी होईल, चांगली साजरी होईल ना दीपावली. उद्या मी जरी विकायला लागलो, मी जरी फळे विकत असेल, मी जरी पंते विकत असेल, मी काही विकत असेल, ते चार पैसे ते माझ्या घरी येतील ना. असा सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. म्हणून पूर्ण मार्केटमध्ये फिरा, पूर्ण मार्केटमध्ये फिरा, आपल्या कोणत्या गोष्टी कितीला भेटतात सगळ्या गोष्टी समजेल. आणि आपल्या लोकांकडून, आपल्या हिंदूंकडूनच आपण जे काही साहित्य आहे ते घ्यायला पाहिजे. हे माझं स्पष्ट आणि प्रांजल मत आहे. मी स्वतः तसं करतो मी तसं, कोणी काही म्हणून करतो मी तसं, कारण की आपले सण आहे. आता दसऱ्याच्या वेळेस पण तसंच केलं होतं, झेंडूचे फुलं जे आपले शेतकरी आहेत त्यांच्याकडून घेतले, किती भाव असेल, 100 रुपये भाव असेल, 70 रुपये भाव असेल, त्यांच्याकडून घेतले. दीपावलीला पण ड्रेस असेल, आपले खायचे पदार्थ असेल, ड्रेस साडी असेल, आपले सवळ असेल, ड्रेस असेल, ते सगळं हिंदू बांधवांकडूनच घेतलं. म्हणून जेवढी जनजागृती तुम्हाला करता येईल तेवढी करावी. मनामध्ये निश्चय पक्का ठेवा, तुम्ही हिंदू आहेत म्हणून लोकांनी मारलं, हे गोष्ट लक्षात ठेवा. आणि तुमच्या पैशामुळे जे झाडू फडा तुम्ही घेणार, त्यांच्या पैशातून त्यांच्या घरी एक दिवा लागेल, त्यांच्या घरी लक्ष्मीपूजन होईल, त्यांच्या घरी फटाके फुटतील, त्यांच्या घरी दीपावलीचा सण साजरी होईल तुम्ही वस्तू घेतल्यामुळे, लक्षात ठेवा. म्हणून जेवढं जागृत करता येईल तेवढं मला करायचा प्रयत्न मी करणार आहे. तुम्ही जेवढे माझे फॅमिली आहात, तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही आकाशकंदील असेल, दिवे असेल, पंत्या असेल, बोळके असेल, प्रसाद असेल, करदुरे असेल, ते सगळेही हिंदू बांधवांकडून घ्यावं, ही माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. आणि आपले सण आपणच साजरी करा, दुसऱ्यांची गरज नाही, आपण आपले सण साजरी करा, जास्त काळजी करायची नाही आणि आपण आपलीच काळजी घ्यावी ही लक्षात ठेवा. आपल्या मुलाबाळांना जपावं, सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवावा, या पद्धतीने प्रत्येकाने करावं. सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही जर खरेदी केली हिंदूंकडून, मला कमेंट करून सांगा की आम्ही दीपावलीची खरेदी हिंदूंकडूनच केली. आपल्याला पण त्यांच्यासारखं व्हावं लागणार आहे, कारण की आमच्या एरियामध्ये भरपूर गोष्टी आहे. म्हणून झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.